मित्रांनो, हे आमचे poultryfarm आणि ह्याचा आम्ही खाण्यावरचा खर्च कमी करायचा प्रयत्न करतो आहे. म्हणून आम्ही मार्केटमधून वेस्ट मटेरियल आणलं आहे, भाजी वेस्ट, आणि ती साकटून त्या लोकांना देतो आम्ही. तर हे हे सगळं हे बघा, हे आहे वेस्ट म्हणजे खराब झालेली भाजी कोबी. ह्याचा वरचा जर पाळा काढला काढला तर कसं आतमध्ये सगळं चांगलं आहे. जरा वरचा काढून दाखवताना साफ करते जरा असं, हं, काढून टाकते वरचं,
चालेल ना?
हं, काप त्याला, कापून टाकते.
व्हिडिओ बंद. हा काढू ना?
हं, हां, आता त्याला काप, कटिंग कर मध्ये. हे बघा, जर तुम्ही मध्ये कटिंग केलं तर बघा किती मस्त आहे, चांगला कोबी आहे. आणि त्या आवडीने कोबी हा खूप आवडीने खातात त्या कोंबड्या, त्यामुळे तुमचा खाण्यावरचा खर्च तुम्ही कर कमी करू शकता. आणि हा असा बारीक चॉप करून बारीक एकदम बारीक करायचा आहे. बघा, हे जसं ह्यांनी केलं आहे त्या पद्धतीने हा पूर्ण बारीक करून आपण त्या कोंबड्यांना खायला घातलं की त्या चांगल्या एकदम मस्त पोट भरून खातात त्या आणि चांगल्या पद्धतीने खातात त्या. ही बघा भाजी आपण आता कोंबड्यांना टाकतोय आणि त्या कशा पद्धतीने खातायत बघा. या शेंग टाक याच्यामध्ये, ट्रेमध्ये टाक. हे बघा, हे चांगल्या पद्धतीने खातायत ते. त्याच्यामुळे ह्याचा हा पर्याय वापरून तुम्ही poultryfarm चालवू शकता आणि खाण्यावरचा जो खर्च आहे तुमचा तो तुम्ही कमी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, ओके, thank you.